हॅलो नमस्कार, मी सुनीता आपल्या परत पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर रोज रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा आला होता, म्हटलं आज पौष्टिक अशा मस्त डाळीचा चकोल्या करूया. अशाच नवनवीन रेसिपी बघायला आवडत असतील तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी इथे चकोल्यांसाठी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ पाण्याने धुवून मी इथे पुरेसं पाणी घालून कुकरमध्ये एक ते दोन शिट्टी घेऊन डाळ मस्त व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहे. डाळ शिजेपर्यंत आपण इथे चकोल्यांसाठी पीठ मळून घेऊयात. इथे गव्हाचे एक वाटी पीठ घेतलेले आहे. एक चमचा ओवा, एक चमचा हळद व चवीप्रमाणे मीठ घालूयात आणि हे पीठ आपण हळूहळू थोडे थोडे लागेल तेवढे पाणी घालून चपातीसारखे पीठ मळून घेऊयात. ज्याप्रमाणे आपण चपातीचे पीठ मळतो तसंच हे पीठ आपण मळून घेऊ आणि तेल लावून मुरण्यासाठी दहा मिनटं बाजूला ठेवून देऊ. आता इकडे आपली डाळ शिजलेली आहे. डाळीला व्यवस्थित रवीने मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स झाली आहे. थोडं पाणी मी याच्यात घातलं आहे. आता इथे आपण फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी कढईमध्ये दोन पळी तेल घातलं आहे व छान जिरे व मोहरीची फोडणी देऊन घेऊ. जिरे मोहरीची फोडणी देऊन झालं की लसणाची पेस्ट व कढीपत्ता घातला आहे व दोन उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या. साधारण अर्धा मिनटं आपण हे परतवून घेऊ थोडंसं आणि नंतर यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरलेला मऊ होईपर्यंत हे असंच परतवून घेऊ. टोमॅटो मऊ झाला की आपण यामध्ये मसाले घालून घेऊ. आता एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, व्यवस्थित मध्यम गॅसवर हे आपण मिक्स करून घेऊ व शिजवलेली डाळ याच्यात मिक्स करू. आता डाळ मला जरा घट्ट वाटत होती म्हणून मी याच्यात थोडंसं पाणी घातलं.
आता चवीनुसार मीठ घालू व मध्यम गॅसवर डाळ उकळून घेऊ. डाळ इथे उकळते तोपर्यंत आपण इथे चकोल्या लाटून घेऊ. सेम चपाती लाटतो त्या पद्धतीने आपण इथे कणिकेची पातळ चपाती लाटून घेणार आहोत. चपाती लाटून झाली की माझ्याकडे अशी छोटी वाटी आहे, त्याच्याने मी असे गोल गोल मस्त छोट्या छोट्या चकोल्या पाडून घेणार आहे. तुम्हाला चौकोनी कापायच्या असतील तर तुम्ही सुरीने तसं कापू शकतात. डाळीला इथं उकळी आली की यामध्ये आपण चकोल्या अशा सोडून घेणार आहोत व असं चमच्याने मिक्स करून घेऊ. उरलेल्या कणिकेच्या पण मी तशाच सेम चकोल्या लाटून आपल्या डाळमध्ये शिजवून घेणार आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपल्या चकोल्या छान शिजलेल्या आहेत. वरून मस्त अशी कोथिंबीर घालून घेऊ व गरमागरम चकोल्या ताटात वाढून घेऊ. गॅस मी इथं बंद केलेला आहे. आपल्या चकोल्या मस्त रेडी झाल्या आहेत. अगदी पंधरा ते वीस मिनिटात जेवण इथं आपलं मस्त रेडी झालं आहे. चला आता आपण ताट वाढून घेऊयात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि श्री स्वामी समर्थ.